डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण देशभरात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. मात्र धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या दोंडाईचा शहरामध्ये जयंती उत्सवाचा आनंद हा शिगेला पोहोचलेला असताना मिरवणुकीत दगडफेक झाली असल्याच्या अफवा सुरू झाल्या आणि यामुळे शहरामध्ये तणाव निर्माण होऊन शेवटच्या टप्प्यात असलेल्या उत्सवाला गालबोट लागलं. कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन धुळ्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी केलं आहे.
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की दोंडाईचा येथे अतिशय शांतता आहे. कोणतीही मोठी घटना घडलेली नाही. कोणी अफवांवर विश्वास ठेवू नये. घटना जी घडलेली आहे ती अतिशय किरकोळ आहे. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करत आहोत आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. धन्यवाद.
सर, कोणी जखमी झाल्याचं कळतं आहे सर.
कोणी जखमी झालेलं नाही, त्याच्यामुळे त्या अनुषंगानेच गुन्हे दाखल होतील आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Yes sir, thank you.